जवाहर नगर पोलिसांनी दर्गा चौकाजवळील ट्रॅव्हल स्टँड एक वरती एका गांजा घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला पकडलंय. त्याच्याकडनं दहा किलो दोन लाखांपेक्षाही जास्त किमतीचा गांजा जप्त केलाय. आज त्याची जवाहर नगर पोलिसांनी तानाजी पुतळा, बालाजीनगर, मोंढा नाकापर्यंत धिंड काढली आहे.
आज आपण आरोपी या ठिकाणी आलेला आहे. नेमकं कशाचा आरोपी आणि कशाबद्दल चालू आहे?
छत्रपती SAMBHAJINAGAR आयुक्तालयाअंतर्गत माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या अंमली पदार्थ विरोधी अ, कारवाई अंतर्गत अ, आरोप नमूद आरोपी हा अ, याचे नाव इरफान पाशा आरिफ पाशा असून त्याला रविवारी जवाहरनगर पोलीस ठाणे यांच्याकडून अ, अ, दहा किलो गांजा वाहतूक करत असताना अ, ताब्यात घेण्यात आले आहे. तो जो गांजा आहे तो अ, भुसावळ येथून त्यांनी घेऊन अ, बँगलोर येथे ट्रॅव्हल्स मार्गे अ, घेऊन जात असताना त्याला अ, ताब्यात घेण्यात आलं होतं. माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आयुक्तालय हद्दीत आयुक्तालय हद्दी अंतर्गत अंमली पदार्थ जे विक्री करतात, अ, सेवन करतात याच्या विरोधी कारवाई अंतर्गत ही कारवाई करण्यात आली होती व SAMBHAJINAGAR आयुक्तालय अ, अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठीच हे एक अ, त्यामधली एक कारवाई आहे आणि अ, नक्कीच आम्ही अ, अंमली पदार्थ मुक्त शहर हा जो उपक्रम आहे तो आम्ही अ, अ, हे करू.
अं, काय आवाहन करणार तरुणांना किंवा नागरिकांना?
तरुणांना आव्हान आहे की अंमली पदार्थाचा वापर, सेवन वगैरे करू नये. जर तुम्हाला काही माहिती असेल अंमली पदार्थाची विक्री होत आहे किंवा कोण सेवन करत आहे तर अ, जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा एकशे बारा क्रमांकाला फोन करून आपण त्याबाबत माहिती देऊ शकता. आपले नाव आम्ही अ, गोपनीय ठेवू.
काय नाव सर?
मी एपीआय लोहोकरे, अ, अ, जवाहरनगर पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक.